कासारवाडी नारायणगाव येथे घराला आग, बहात्तर हजाराची रोकड व घरगुती साहित्य जळून खाक. अंबड तालुक्यातील कासारवाडी नारायणगाव येथे रामेश्वर दीनानाथ नेमाने वय पन्नास वर्षे यांच्या राहत्या घराला मागील खोलीत विजेच्या शॉर्ट सर्किटने अचानक आग लागून मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली आहे. ही घटना आज दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी दुपारी अडीच ते तीनच्या सुमारास घडली आहे. या आगीत बहात्तर हजाराची रोख रकमेसह संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. या आगीत घरातील cooler, inverter, fridge, mixer, T V, cot, कापूस, महत्त्वाची कागदपत्रे तसेच आठ क्विंटल कापूस व बहात्तर हजार रुपये रोख रक्कम जळून खाक झाली. आगीच्या वेळात घरीत घरात कोणीच नसल्यामुळे कोणतीही जीवितहानी टळली असली तरी सं संपूर्ण संसार उपयोगी वस्तू व आर्थिक साहित्याचे मोठं नुकसान झालं आहे. रामेश्वर नेमाने हे त्यावेळी शेतात कापूस वेचण्याच्या कामासाठी गेले होते. आग लागल्याची माहिती मिळताच ते अंबड ते अंबड तालुक्यातील कासारवाडी येथे आले तर गावकऱ्यांनी तत्काळ त्यांना घटनेची माहिती देत गावकऱ्यांनीच पाण्याचा वापर करून आग आटोक्यात आणली. या घटनेची माहिती मिळताच ग्रामसेवक मोरे यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. यावेळी गावाचे सरपंचपती श्रीरंग मारुतीराव शिंदे, उपसरपंच इंदुबाई राजेंद्र खरात हे देखील घटनास्थळी उपस्थित होते. या घटनेमुळे नेमाने कुटुंबियावर उपासमारीची वेळ आली असून शासन व प्रशासनानं तात्काळ मदत करावी अशी मागणी ग्रामस्थाकडून केली जात आहे. दादा, मला एक सांगा, आज तुमच्या घराला आग लागली होती, अं, नेमकं आग कशी लागली, अं, घरात काय काय वस्तू आणि किती रुपयाचं नुकसान झालं, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आमच्या घराला सुमारे अडीच ते तीनच्या दरम्यान लागली व तीन वाजता आम्हाला गावात गावकऱ्यांनी फोन केला, तुमच्या घरात आग लागली. त्यांनी फोन केला त्यावेळेस घरात भरपूर वस्तू होत्या. ते गावकऱ्यांनी दरवाजा फोडला आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला, तोपर्यंत पूर्ण जळून खाक झालं होतं. घ-
काय काय झालं आणि काय काय होतं?
घरामध्ये कापूस होता आठ क्विंटल, पैसे होते.
हम्म.
आणि पैसे एक लाख रुपये होते.
किती पैसे होते अंदाज?
समजा काही खर्च झाले त्यातले बहात्तर हजार जळून खाक झाले त्यात.
किती खर्च झाला? अच्छा,
हा, त्यात इन्व्हर्टर, फ्रीज, मिक्सर, ते पलंग,
हम्म. म्हणजे थोडक्यात क- संसार उपयोगी साहित्य जळून खाक.
हा संसार उपयोगी साहित्य पूर्ण जळून खाक झालेलं.
अं, बरं, जेव्हा आग लागली तेव्हा घरात कोणी होतं का?
घरात आग लागली त्यावेळेस घरी कोणीच नव्हतं.
अच्छा, सुदैवानं जीवितहानी नाही समजा.
सुदैवाने जीवितहानी काहीच नाही झाली.
बर बर बरं, आग कशामुळे लागली? आग लागण्यास नेमकं कारण?
आग लागण्याचं कारण काय, शॉर्ट शॉर्ट सर्किट नाही झाले असं.
अच्छा, तुमचं पूर्ण नाव काय?
सुनील रामेश्वर नेमाने.
गावातून फोन आला त्यावेळेस मी अंबडलो होतो. नेमाने रामा नेमाने यांच्या घराला आग लागली हे मला गावातून कळलं. त्या अं, सरपंच ग- घरचे लोक सरपंच असल्यानं ह्या नात्यानं मी गावातल्या लोकांना मुलाला सांगितलं की तुम्ही त्याला थोडं ये जा, मी पंचायत समितीला जाऊन अधिकाऱ्याला बोलतो, तलाठ्याला बोलतो आणि अधिकारी घेऊन आपण तिथे येऊन पंचनामा करतो. आम्ही येऊन त्यावर त्यानं मुलानं दिलं.
मग आता पंचनामा करायला कोण आले?
चालू आहे ना आता.
कोण आले? कोण येते यांचं साहेबांचं काय ग्रामसेवक साहेब आले.
हा, ग्रामसेवक साहेब आलेत ना. हा, तलाठी साहेब नाही आले.
अच्छा, तुमचं नाव काय?
श्रीरंग मारुतराव शिंदे.
एक आताच आपण पंचनामासाठी आलेला आहात. अं, नेमकं काय नुकसान झालं त्या संदर्भात काही माहिती घेतली का?
मी ग्रामपंचायत अधिकारी कासरवाडी. मला साडेचार वाजता सरपंचपती श्री श्रीरंग शिंदे यांचा फोन आला. त्यावेळेस मी जालन्याला खरेदी करण्यासाठी गेलेलो होतो. त्यांचा फोन येताच मी तात्काळ तिथून जालन्यावरून निघालो आणि त्यांनी मला कल्पना दिली की श्री रामेश्वर दीनानाथ नेमाने यांच्या घराला शॉर्ट सर्किटनं आग लागलेली आहे आणि त्या ठिकाणी घरामधील कापूस, फर्निचर संपूर्ण, त्याच्यानंतर संसार उपयोगी साहित्य, फ्रीज, कपाट आणि काही पैशांचं सुद्धा मो मोठ्या प्रमाणावर जवळ नुकसान झालेलं आहे असं असं त्यांनी मला फोनवर कल्पना दिली. त्यानंतर मी इथं शाप साडेपाचला इथं हजर झालो आणि प्रत्यक्ष पाहणी केली असता आणि घराला आम्ही सरपंच, उपसरपंच आणि गावकरी यांच्या समक्ष या ठिकाणी आम्ही प्रत्यक्ष स्थळाला भेट दिली आणि पंचनामा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. त्यावेळेस घरमालक श्री रामेश्वर दीनानाथ नेमाने यांच्याशी आम्ही जेव्हा संवाद साधला पंचनामे संदर्भात, त्यावेळेस त्यांनी काय काय नुकसान झालं
या गोष्टीला दुजारा दिला,
या गोष्टीला त्यांनी दुजारा दिलेला आहे. तर अशा पद्धतीचा पंचनामा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित, पंचनामा आणि सध्या सुरू आहे.
पंचनामा करणं चालू आहे समजा तुमचा. धन्यवाद.